ते व्यवस्थित घेऊ म्हटलं, त्यामुळे थांबवलं त्या. आज राष्ट्रवादी congress पक्षाच्या शहर जिल्हाध्यक्षपदी संपत बारसकर यांची नियुक्ती झाल्यानंतर नियुक्तीचा कार्यक्रम, नवीन पदाधिकारी नियुक्तीचा कार्यक्रम आज त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी संपन्न झाला. मोठ्या संख्येनं एक चांगला उत्कृष्ट प्रकारचा असा निवडीचा कार्यक्रम प्रथमतःच म्हणजे कुठल्या तरी राजकीय पक्षात झाला आणि तो देखील आम्हाला आनंद आहे की संपतदादा बारसकर यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी congress पक्षाचा झाला. निश्चितच एक चांगल्या प्रकारे राष्ट्रवादीची संघटना ह्या maharashtra मध्ये अजितदादांच्या नेतृत्वाखाली काम करत आहे. विकासात्मक काम असेल, रोजगार निर्मिती असेल, असे अनेक वेगवेगळे प्रकल्प राष्ट्रवादीच्या माध्यमातून अजितदादांच्या नेतृत्वाखाली maharashtraभर आपल्याला उपक्रम चालू असताना पाहायला मिळतात. आणि त्याच धर्तीवरती नगर सारख्या शहरामध्ये देखील आज आमच्यासारखे कार्यकर्ते त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी काम करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहेत. आणि म्हणून आज कुठेतरी संघटनात्मक पातळीवरती बळकटी आणण्याचं काम या संपतदादांच्या माध्यमातून निश्चितपणे पुढच्या काळामध्ये होईल अशी एक आशा ह्या निमित्ताने व्यक्त करतो. त्यांच्या सर्व आज नवीन कार्यकारिणीची नियुक्ती आज झालेली आहे आणि एक जम्बो कार्यकारिणी त्यांनी आज खरं तर आपल्याला डिक्लेअर झालेली पाहायला मिळते की अनेकांना एक चांगल्या प्रकारचे पदांवर नियुक्ती करून या संघटना बळकटीकरण करून वेगवेगळ्या भागातले प्रश्न असतील, वेगवेगळ्या अडचणी असतील, नवीन रोजगार निर्मिती असेल, याच्यावरती ते पुढच्या काळामध्ये पर्यावरण असेल, पर्यटन असेल, या सगळ्या विविध विषयांवरती ते काम करणार आहेत. म्हणजे या सगळ्या कामांकरता मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो आणि राष्ट्रवादी congress पक्ष maharashtraमध्ये नंबर 1 पक्ष म्हणून या ठिकाणी अजितदादांच्या नेतृत्वाखाली नावारूपाला आल्याशिवाय राहणार नाही अशी एक अपेक्षा व्यक्त करतो.